स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. दशांश अपूर्णांक हा घटक आपण पाहतोय, व्यवहार्य अपूर्णांक व दशांश अपूर्णांक. त्यामध्ये व्यवहार्य अपूर्णांक हा उपघटक चालू आहे आणि व्यवहार्य अपूर्णांकामध्ये स्पर्धा परीक्षेवर मध्ये विचारले जाणारे जे विविध प्रकारचे प्रश्न असतात त्यामध्ये एक प्रकारचा एक प्रश्न असतो. दोन अपूर्णांक दिले असतात आपला आणि त्या दोन अपूर्णांकाच्या दरम्यानचा मध्ये मधला कोणता अपूर्णांक असेल हे शोधायचं असतं. आणि मग ते शोधण्याच्या दोन पद्धती आहेत, एक शॉर्ट ट्रिक आहे आणि एक गणिती पद्धत आहे किंवा कट पद्धत आहे. बघूया कसं सोडवायचं. बघा आपल्या समोर एक उदाहरण आहे, पाच छेद सात व अकरा छेद चौदा या अपूर्णांकांच्या दरम्यान, दरम्यान म्हणजे या दोन्हीच्या मध्ये त्याची व्हॅल्यू या दोन्हीच्या मध्ये असणार आहे, किंमत त्याच्यामध्ये असणार. खालीलपैकी कोणता पर्याय आहे? सहा छेद सात, सोळा छेद एकवीस, अकरा छेद चोवीस, चार छेद सात. आता हे उदाहरण सोडवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, या दोन अपूर्णांकाची किंमत सममूल्य अपूर्णांकाच्या मदतीनं समान छेदाच्या रूपात करावं लागेल. मग समान छेदाच्या रूपात करायची म्हटलं तर पहिली पायरी लक्षात घ्या, अपूर्णांकांचा समान छेद करून घ्यायचा. अपूर्णांकाचा छेद समान केला तर अपूर्णांकाचा छेद समान करण्यासाठी इथं पाच छेद सातचा चौदा मध्ये छेद रूपांतर करण्यासाठी दोन न गुणावं लागतंय, तसंच पाचला पण दोन न गुणावं लागेल, म्हणजे सममूल्य अपूर्णांक येईल आपल्याला चौदा छेद सॉरी दहा छेद चौदा आणि दहा छेद चौदा व दुसरा अपूर्णांक कोणता आपला अकरा छेद चौदा, यांच्यामधला अपूर्णांक शोधायचा आपल्याला. म्हणजे ज्याची व्हॅल्यू थोडक्यात दहा पॉईंट एक, दहा पॉईंट दोन, दहा पॉईंट तीन असू शकते, अकरापेक्षा कमी. मग जर आपल्याला या दोन्हीच्या मधला दहा आणि अकराच्या मधली किंमत असलेला अपूर्णांक शोधायचा असेल तर आता इथं पहिल्या पर्यायाकडे बघा, याचा सममूल्य अपूर्णांक जर मिळवला आपण सहा छेद सातचा तर तो होतो एक चौदा, बारा छेद चौदा. मग तो ह्यांच्यामध्ये असेल का? दहा आणि अकराच्या मध्ये असेल का बारा? नसणार आहे. त्याच पद्धतीने आपण चार छेद सातचं बघूया. चार छेद सात याचा पण सममूल्य अपूर्णांक मिळवला चौदा वर आला आठ. आठ छेद चौदा ह्या दोन्हीच्या मध्ये असेल का दहाच्या आणि अकराच्या? कारण छेद समान आहे, म्हणजे हे आठ छेद चौदा ह्याच्या इकडे असणार आहे, बारा छेद चौदा इकडे असणार आहे. तिसरा पर्याय आपल्याकडे अकरा छेद चौदा. अकरा छेद चौदा ह्या दोन्हीच्या मध्ये कसं असेल? असू शकत नाही. उरलेला पर्याय कुठला उरला आपल्याकडे? सोळा छेद एकवीस. आता तो सोळा छेद एकवीस कसामध्ये आहे ते बघूया आपण. सोळा छेद एकवीस आणि हे जे चौदा आहे ह्या तिन्हींचा आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळवायचा आहे. मग चौदानं पण भाग गेला पाहिजे आणि एकवीस न पण भाग गेला पाहिजे, अशी एखादी संख्या आपल्याला माहित आहे का? तर हो माहित आहे. कोणती? बेचाळीस. याचा आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळतोय. काय मिळतोय? बेचाळीस करायचं म्हटल्यानंतर याला बेचाळीस केलं, एकवीस गुणिले दोन सोळा दोन बत्तीस, बत्तीस छेद बेचाळीस. आणि यांचं पण बेचाळीसच्या रूपात आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळवायचे. चौदाला दहा छेद चौदा, याचं जर बेचाळीस करायचं असेल तर चौदा गुणिले तीन आणि मग दहा गुणिले तीन पण करावं लागेल, म्हणजे तीस छेद बेचाळीस या अपूर्णांकाचं सममूल्य अपूर्णांक होणार. तसंच याचा पण होणार आहे, याला तीन न गुणलं तेहतीस छेद बेचाळीस. मग बघा आपल्याला बत्तीस छेद बेचाळीस, तीस छेद बेचाळीस आणि तेहतीस छेद बेचाळीस या दोन्हीच्या मधला अपूर्णांक शोधायचा आहे. आणि ह्याचे व्हॅल्यू किती आले? बत्तीस छेद बेचाळीस, म्हणजे तीस आणि तेहतीसच्या मध्ये बत्तीस आहे, म्हणजे दरम्यानचा अपूर्णांक आपल्याला मिळाला. ही झाली गणिती पद्धत. पण शॉर्ट पद्धतीने कसं सोडवायचं बघा, सरळ सरळ आपल्याला दिलेला अपूर्णांक कोणते आहेत? पाच छेद सात आणि अकरा छेद चौदा. इथं बघा या दोन्हीची बेरीज करा, किती झाली? सोळा. आणि या दोन्हीची बेरीज करा, किती झाली? एकवीस. सोळा छेद एकवीस हा यांच्या दरम्यानचा अपूर्णांक आहे, पर्याय क्रमांक दोन. मग या पद्धतीने करायचं का या पद्धतीने करायचं परीक्षेमध्ये तुम्ही ठरवायचा वेळ कोणत्या पद्धतीने वाचतो. यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहूया. आपण आता जो उदाहरण पाहिलं, जे उदाहरण पाहिलं त्याच प्रकारचं दुसरं उदाहरण आहे. सातशे तेरा व पंधराशे सव्वीस या अपूर्णांकाच्या दरम्यान असलेले खालीलपैकी अपूर्णांक कोणता? अपूर्णांक लिहायचं राहिलं, अपूर्णांक कोणता? आता हे सुरुवातीला आपल्याला गणिती पद्धतीने जाताना छेद समान आहे का वरून बघायचं, छेद समान करून बघायचं. इथं छेद समान नाही, दरम्यान अपूर्णांक करण्यासाठी आपल्याला छेद समान करावं लागेल किंवा अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक घ्यावा लागेल. जर याचा सममूल्य अपूर्णांक घ्यायचा, छेद समान करायचं म्हटलं सातशे तेरा, तर तेराला दोन न गुणावं लागेल, म्हणून अंशाला पण दोन न गुणावं लागेल, म्हणजे चौदा छेद सव्वीस. आणि दुसरा अपूर्णांक कोणता आपल्याकडं? हा पंधरा छेद सव्वीस. या दोन्हीच्या मध्ये जो अपूर्णांक आहे तो शोधून काढायचा. मग सव्वीस छेद आहे का आपल्याकडे इथं दिलेल्या अपूर्णांकात? नाही. पण या उत्तरात दिलेल्या उत्तरामध्ये या दोन्हीचं छेद आपण सममूल्य अपूर्णांक मिळून सव्वीस करू शकतो. याचा बघूया आपण सव्वीस करण्यासाठी काय होईल. सहा छेद तेरा म्हणजे छेदाला दोन न गुणावं लागेल, अंशाला दोन न गुणावं लागेल, बारा छेद सव्वीस याचा सममूल्य अपूर्णांक आला. बारा छेद सव्वीस याच्यामध्ये असेल का याच्या इकडे असेल तर तो संख्या रेषेवर इकडे असणार आहे, त्यामुळे हो दरम्यान येणार नाही, ह्याला कट करून टाकूया आपण. तसंच याचं पण बघा आठ छेद तेरा याचा सममूल्य अपूर्णांक मिळवला दोन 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 न का गुणलंय तर आपल्याला तेराला सव्वीस मध्ये रूपांतरित करायचं आहे. सव्वीस आठ दोन्ही सोळा, सोळा छेद सव्वीस हा अपूर्णांक मिळतो. ह्याच्या व्हॅल्यूचा सममूल्य अपूर्णांक, तो अपूर्णांक याच्यामध्ये असेल का इकडे असेल तर तो इकडे असणार आहे, त्याच्यामुळे तो दरम्यान नाही, म्हणजे हा पण पर्याय कट झाला. या दोन पर्यायापैकी पर्याय असणार आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल, यांचं व्हॅल्यू मिळवलेलं आहे आपण चौदा छेद सव्वीस आणि पंधरा छेद सव्वीस, सव्वीस आणि उरलेले दोन जे अपूर्णांक आहेत आपल्याकडे उत्तर म्हणून त्यांचा छेद आहे एकोणचाळीस. सव्वीस आणि एकोणचाळीस न भाग जाणारी संख्या शोधावी लागेल. सव्वीस आणि एकोणचाळीस न भाग जाणारी संख्या कोणती आहे, अठ्ठ्याहत्तर आहे. तर अठ्ठ्याहत्तर छेद मिळाला तर अठ्ठ्याहत्तर छेद याचा सममूल्य अपूर्णांक मिळवला तर किती होईल, याला अठ्ठ्याहत्तर कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला दोन न गुणावं लागतंय, तर चोवीस ला पण आपल्याला दोन न गुणावं लागेल, अठ्ठेचाळीस झालं. त्याच पद्धतीने याचं पण तसं करावं लागेल आपल्याला. याचा सममूल्य अपूर्णांक अठ्ठ्याहत्तर जर केलं दोन न गुणले म्हणून वरच्याला पण आपल्याला अंशाला पण दोन न गुणावं लागेल. चव्वेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर आणि अठ्ठेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर हे याचे सममूल्य अपूर्णांक मिळाले. पण यांचं सुद्धा आपल्याला अठ्ठ्याहत्तरच्या सममूल्य अपूर्णांकात जर रूपांतर करायचं असेल तर सव्वीस ला तीन न गुणावं लागतंय, त्यामुळे चौदाला पण तीन न गुणू, बेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर आणि याला पण तसंच त्या पद्धतीनं अठ्ठ्याहत्तर मध्ये कन्वर्ट करायचं पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर. आता बेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर आणि पंचेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर यांच्या दरम्यानचा या दोन्हीपैकी कोणता अपूर्णांक आहे, कारण हे दोन तर कट झाले, तर यांच्या दरम्यानचा कोणता आहे चव्वेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर. म्हणून चव्वेचाळीस छेद अठ्ठ्याहत्तर कशाचा सममूल्य अपूर्णांक आहे तर याचा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन असणार आहे. पण हे सगळं न करता आपल्याला शॉर्टिक पद्धतीने हे उदाहरण सोडवता येते. बघा कसं सोडवता येते, सात छेद तेरा आणि पंधरा छेद सोळा सॉरी सव्वीस. बघा कसं सोडवायचा, या दोन्हीची बेरीज केली, छेदस्थानी लिहिली एकोणचाळीस, या आणि या दोन्हीची बेरीज केली बावीस छेद एकोणचाळीस, झालं तीस सेकंदाच्या आत उत्तर झालं. मग या पद्धतीने पण उत्तर तेच आलं आणि या पद्धतीने उत्तर तेच आलं. स्पर्धा परीक्षेमध्ये आपला वेळ महत्वाचा असतो, त्यामुळे ही पद्धत वापरून आपण उत्तर काढू शकतो. आपल्यासमोर आणखीन एक उदाहरण आहे बघा, पाच छेद नऊ व अकरा छेद अठरा या अपूर्णांकाच्या दरम्यान असलेला खालीलपैकी अपूर्णांक कोणता? पर्याय आहे सात छेद नऊ, दहा छेद अठरा, चौदा छेद सत्तावीस, सोळा छेद सत्तावीस. आणि मग गणिती पद्धतीने सोडवताना आपण सुरुवातीला काय करतो, या दिलेल्या दोन अपूर्णांकाचा छेद पाहतो. इथं पाच छेद नऊ आणि इथं अकरा छेद अठरा आहे. याला दोन्ही प्रकारचा दोन्ही अपूर्णांकाचा छेद समान असेल अशा प्रकारचे आपण सममूल्य अपूर्णांक मिळवतो. सममूल्य अपूर्णांक पाच छेद नऊचा जर मिळवायचा असेल अठरा छेद असणार, तर त्याला काय करावं लागतं, नऊ गुणिले दोन, छेदाला दोन न गुणले म्हणजे अंशाला पण दोन न गुणावं लागेल, दहा छेद अठरा. म्हणजे आता आपल्याला काय हुडकायचं आहे तर दहा छेद अठरा आणि अकरा छेद अठरा यांच्या मधली किंमत असलेला अपूर्णांक शोधायचा आहे. मग आता दिलेल्या पर्यायात आपण बघूया, याला अठरा मध्ये आपण कन्व्हर्ट करू शकतो, इथं ऑलरेडी अठरा आहे, याला अठरा मध्ये कन्व्हर्ट करून समल सममूल्य अपूर्णांक मिळाला तर काय होतंय बघा, बारा छेद अठरा होतोय. मग बारा छेद अठरा या दोन्हीच्या मध्ये असेल का इकडं असेल तर इकडं असेल, त्यामुळे हा पर्याय होत नाही. दहा छेद अठरा आणि अकरा छेद अठरा यांच्यामध्ये दहा छेद अठरा असेल का, नाही. म्हणजे आपल्याकडे उरलेले आता दोन पर्याय आहेत, चौदाशे सत्तावीस आणि सोळाशे सत्तावीस. जर आपण या दोन अपूर्णांकाचा दहा छेद अठरा आणि अकरा छेद अठरा आणि हे उरलेले दोन अपूर्णांक यांचा सममूल्य अपूर्णांक मिळवलंय की ज्यांचा छेद समान असेल, तर त्यासाठी आपल्याला काय करावं बघा, सत्तावीस न भाग जाणाऱ्या अठरा न भाग जाणारी संख्या छेद म्हणून घ्यावी लागेल. सत्तावीस न अठरा न भाग जाणारी संख्या आपल्याला मिळते चोपन्न. यांचं सममूल्य अपूर्णांक काढण्यासाठी आपल्याला अठराला तीन न गुणावं लागतंय, म्हणजे अठराला तीन न गुणले म्हणजे दहाला पण आपल्याला तीन न गुणावं लागेल, तीस छेद चोपन्न. आणि याचा सममूल्य अपूर्णांक की ज्याचा छेद चोपन्न असेल तो मिळवण्यासाठी अठराला पण तीन न गुणले चोपन्न, अकराला पण तीन न गुणले तेहतीस, तीस छेद चोपन्न आणि तेहतीस छेद चोपन्न यांच्या दरम्यानचा अपूर्णांक शोधायचा आपल्याला. मग यांचं पण सममूल्य अपूर्णांक काढावं लागेल, म्हणजे चौदा छेद सत्तावीस आणि सोळा छेद सत्तावीस यांचा सममूल्य अपूर्णांक की ज्याचा छेद चोपन्न असेल तो मिळवायचा म्हटल्यानंतर सत्तावीस दोन्ही चोपन्न दोन न गुणलं, चौदा दोन्ही अठ्ठावीस दोन न गुणलं, सोळा दोन्ही बत्तीस दोन न गुणलं, सत्तावीस दोन्ही चोपन्न दोन न गुणलं. याची व्हॅल्यू अठ्ठावीस छेद चोपन्न आहे आणि बत्तीस छेद चोपन्न आहे. या दोन्हीपैकी कोणता अपूर्णांक इथं मध्ये असू शकतो? ही तीस आहे, ही तेहतीस आहे, तर मध्ये असणारी किंमत कुठली असणार आहे? बत्तीस छेद चोपन्न. बत्तीस छेद चोपन्न कुणाचं व्हॅल्यू आलेला आपल्याला? चौथ्या पर्यायाचा आलेला आहे, म्हणजे हा पर्याय योग्य पर्याय असणार. पण हा शॉर्ट पद्धतीने आपण कसं करतोय बघा, फरसळ अकरा सॉरी पाच छेद नऊ आणि अकरा छेद अठरा, अंशाची अंशाची बेरीज केली सोळा आणि छेदाची छेदाची बेरीज केली सत्तावीस, झालं सोळा छेद सत्तावीस. बात बोलूस तर उत्तर पर्याय क्रमांक चार. मित्रांनो बघा, आपल्याला अशाच प्रकारचं आणखीन एक उदाहरण आहे, आठ छेद नऊ व सतरा छेद अठरा या अपूर्णांकाच्या दरम्यान असलेला अपूर्णांक शोधायचा आहे. नऊ अठरा छेद आहे, आपल्याला इथं काय करावं लागेल, या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक मिळवावा लागेल. छेद पाहिले, छेद पाहिल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतंय की याचा सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो आपण की ज्याचा छेद अठरा असेल तो मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बघा आठ छेद नऊ, अठरा करण्यासाठी दोन न गुणतोय म्हणून अंशाला पण दोन न गुणलं, सोळा छेद अठरा. सोळा छेद अठरा आणि सतरा छेद अठरा यांच्यामध्ये असणारा अपूर्णांक आपल्याला शोधून काढायचा आहे. मग इथं सोळा छेद अठरा एक पर्याय हा असू शकतो का? हा कधीच असणार नाही. त्याच पद्धतीनं या सात छेद नऊ ला अठरा अपूर्णांक असलेल्या सममूल्य अठरा छेद असलेल्या सममूल्य अपूर्णांकात आपण रूपांतरित करू शकतो. तो काय होतोय चौदा छेद अठरा. तो मध्ये असेल का? तो चौदा कसा मिळवला बघा, नऊला दोन गुणलंय का तर अठरा सममूल्य म्हणून अंशाला पण दोन गुणलं, चौदा छेद अठरा. मग चौदा छेद अठरा यांच्या दोघांच्या मध्ये असेल का? तो इकडे असणार आहे, असणार नाही. हे दोन पर्याय गेले. आता आपल्याकडे उरलेले पर्याय आहेत ते सत्तावीस छेद असणार आहेत आणि आपल्याकडे जे दरम्यानचा शोध आहे त्याचा अठरा छेद असणार आहेत. या अठराने आणि सत्तावीस न भाग जाणारी संख्या शोधायची पहिल्यांदा, ती असणार आहे चोपन्न. आणि मग याचं सममूल्य आपण मिळवून घ्यायचे. याला चोपन्न मध्ये कन्व्हर्ट करतोय आपण ह्या अठराला, म्हणजे अठरा त्रिक चोपन्न केले म्हणून सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. आणि याचं पण तसं करावं लागेल, अठरा चोपन्न म्हणजे अठराला तीन उरले, सतराला पण तीन उरलं, एकावन्न छेद चोपन्न व अठ्ठेचाळीस छेद चोपन्न यांच्या दरम्यानचा आपल्याला अपूर्णांक पाहिजे. मग इथं पंचवीस छेद सत्तावीस आहे आणि इथं चोवीस छेद सत्तावीस आहे, यांचा सममूल्य अपूर्णांक मिळवूया पंचवीस छेद सत्तावीस. सत्तावीसला चोपन्न मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण चोपन्न घेतोय, दोन गुणतोय म्हणजे पन्नासला पण पंचवीसला पण आपल्याला दोन गुणावं लागेल, पन्नास येणार आहे, पन्नास छेद चोपन्न. आणि दुसरा अपूर्णांक जो आपल्याकडे आहे चोवीस छेद सत्तावीस, चोवीस छेद सत्तावीस याचा सममूल्य अपूर्णांक की ज्याचा छेद चोपन्न असेल मिळवला अठ्ठेचाळीस छेद चोपन्न होणार. मग बघा दरम्यान कोणता येऊ शकतो, पन्नास छेद चोपन्न. मग पन्नास छेद चोपन्न कोणत्या अपूर्णांक सममूल्य अपूर्णांक आहे तर पंचवीस छेद सत्तावीस याचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक. पण हे सगळं टाळून आपण शॉर्ट पद्धतीने ह्याचं उत्तर कसं काढतोय, आठ छेद नऊ सतरा छेद अठरा. सरळ अंशांशाची बेरीज केली पंचवीस आली, सरळ छेदा छेदाची बेरीज केली सत्तावीस आली, झालं उत्तर, तोंडी उत्तर, क्षणार्धात उत्तर, पर्याय क्रमांक एक. बघा मित्रांनो, आपल्या समोर दिलेलं उदाहरण सोडवायचं आपल्याला, आणि हे उदाहरण मात्र आता आपल्याला शॉर्ट टिकनं सोडवायचं. आपण स्पष्टीकरण तीन चार उदाहरण बघितले. शॉर्ट टिकनं काय होईल, अंशाची अंशाची बेरीज, अंशाची अंशाची बेरीज किती झाली एकोणीस मध्ये ह्यातलं एक मिसळ वीस झालं आणि उरलेले आठ.
बंद करू. अठ्ठावीस झालं आणि छेदाची छेदाची बेरीज बावीस अधिक अकरा तेहतीस झालं. अठ्ठावीस छेद तेहतीस, अठ्ठावीस छेद तेहतीस आपल्याकडे पर्याय क्रमांक दोन आहे, म्हणून या प्रश्न उत्तर आपलं असणार आहे अठ्ठावीस छेद तेहतीस. याच पद्धतीने आणखीन एक उदाहरण आपण पाहणार आहोत. हाही अपूर्णांक, याही दोन उदाहरणात आपल्याला दरम्यानचा अपूर्णांक शोधायचा आणि तो शोधणार आपण शोध शॉर्ट टिक पूर्ण. शॉर्ट टिक काय सांगते आपल्याला? अंशाची अंशाची बेरीज सोळा सॉरी तेरा सहा एकोणीस, छेदाची छेदाची बेरीज एकावन्न, एकोणीस छेद एकावन्न, पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, दरम्यानचा अपूर्णांक शोधण्याची आपण गणिती पद्धत आणि शॉर्ट टिक पाहिली. मग स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला वेळ वाचवण्यासाठी शॉर्ट टिक्स कशा महत्वाच्या असतात हे आपल्याला कळलं असेल. अशा प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या शॉर्ट टिक्ससाठी नवीन व्हिडिओला भेट द्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्याच अपूर्णांकामध्ये तोच अपूर्णांक किती वेळा मिसळावा म्हणजे उत्तर हे हे येईल, अशा प्रकारच्या नमुन्याची उदाहरणं. तर नक्की भेट द्या. धन्यवाद.